नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची यादी ही पोर्टलवरती प्रकाशित झालेली आहे. आता आपलं काम आहे ते म्हणजे सी एस सी चालकांनी म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र जे चालक आहेत त्यांनी शेतकऱ्यांची KYC करून देणं गरजेचं आहे. त्यानंतरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं जे काही प्रोत्साहन अनुदान आहे ते जमा होणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये हीच KYC कशा पद्धतीने करायची आहे ए टू झेड व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. संपूर्ण प्रोसेस सी एस सीच्या माध्यमातून लाईव्ह तुम्हाला करून दाखवणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहणार. चला मित्रांनो, पाहूयात नक्की KYC कशी करायची. व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, KYC करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा C S C log in करायचं आहे. C S C log in केल्यानंतर वरती तुम्हाला सर्च बार दिसेल. इथे तुम्हाला महात्मा सर्च केलं की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना हा ऑप्शन येईल. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवरती आपल्याला KYC करायची आहे. शेतकऱ्यांच्या याद्या ज्या आलेल्या आहेत त्या आधार ऑथेंटिकेशन लिस्टमध्ये तुम्हाला याद्या डाउनलोड करून घेऊ शकता किंवा शेतकऱ्यांना तुम्ही देऊ शकता. आता KYC करण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन तो म्हणजे वैशिष्ट्य क्रमांक, जो की जी यादी आहे त्या यादीमध्ये वैशिष्ट्य क्रमांक असतो. दुसरा ऑप्शन आहे आधार नंबर. शेतकऱ्याचा आधार नंबर किंवा वैशिष्ट्य क्रमांक या दोन्हीपैकी एक तुम्ही टाकून KYC करू शकता. आता वैशिष्ट्य क्रमांक जर मी सिलेक्ट केलं तर तुम्ही पाहू शकता राईट साईडला तुम्हाला इन येत आहे, I N, आणि त्यानंतर तुम्हाला वैशिष्ट्य क्रमांक टाकून सर्च करायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याची माहिती येईल. वैशिष्ट्य क्रमांक माहीत नसेल तर आधार नंबर हा ऑप्शन आहे. आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट करून शेतकऱ्याचा इथे आधार नंबर टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करू शकता. आता मी समजा वैशिष्ट्य क्रमांकाने KYC करणार आहे. तुम्ही आधार नंबर किंवा वैशिष्ट्य क्रमांक कोणतंही टाकू शकता. मी वैशिष्ट्य क्रमांक हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर I in I in नंतर जो वैशिष्ट्य क्रमांक आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आता मी स्क्रीनवरती डिस्प्ले करतो. हा झाला वैशिष्ट्य क्रमांक. हा जो वैशिष्ट्य क्रमांक आहे I in सोडायचा आहे, त्यानंतर जे काही अंक आहेत, जे काही नंबर आहेत ते टाकायचे आहेत आणि सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्च ऑप्शनवरती क्लिक कराल तर शेतकऱ्याची सगळी माहिती इथे येणार आहे. सगळ्यात पहिला पॉईंट इथे काय सांगितलं आहे तो लक्षात ठेवा. Is Aadhaar number acceptable show in the loan account. इथे जो आधार नंबर दिसतोय तुम्हाला त्या आधार नंबरचे शेवटचे चार डिजिट दिसत आहेत, तर ते बरोबर आहेत का, याच व्यक्तीचे आहेत का? याच व्यक्तीचे असतील तर तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आधार नंबर दिलेला आहे तो पहा, त्याच व्यक्तीचे हे चार डिजिट आहेत तर तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर त्या व्यक्तीचे नसतील तर मात्र तुम्हाला नो ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. तर या केसमध्ये is Aadhaar number acceptable show in the loan amount, तर येस, कारण की जो कोणी व्यक्ती आहे तिथे नाव ज्याचं दाखवलं आहे त्याचाच आधार नंबर आहे, त्यामुळे मी येस केलेलं आहे. तर तुमच्या केसमध्ये येस असेल किंवा नो असेल तर मी इथे येस करतो. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे शेतकऱ्याचं वैशिष्ट्य क्रमांक यादीमध्ये जो आहे तोच इथे दिसेल. तसेच लोन अकाउंट होल्डर नेम, शेतकऱ्याचं नाव इथे दिसेल, बरोबर आहे का नाव, स्पेलिंग बरोबर आहे का चेक करा. बँक कोणती आहे ती चेक करा, कोणत्या बँकेतून कर्ज घेतलं होतं ती बँक, त्या बँकेची शाखा हे तुम्हाला इथं दाखवलं जाईल. तसेच तुम्ही जर पुढे आला तर त्यांची सगळी माहिती दिलेली आहे, जसे की कधी लोन घेतलं होतं, लोन अकाउंट नंबर, त्यानंतर सेव्हिंग अकाउंट नंबर. तर काय करायचं आहे, शेतकऱ्याचं पासबुक घ्यायचं आहे. शेतकऱ्याच्या पासबुकवरती लोन अकाउंट नंबर आणि सेव्हिंग अकाउंट नंबर असेल तर सेव्हिंग अकाउंट नंबर चेक करून घ्यायचा आहे, लोन अकाउंट नंबर चेक करायचा आहे. सगळं बरोबर असेल तरच तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. Saving account number, loan account number एकदम बरोबर आहे तर पुढे जायचं आहे. लोन डिस्ट्रीब्युटिंग डेट, लोन कधी घेतलं होतं ती तारीख येईल, लोन किती घेतलं होतं ती तारीख येईल. तर माझ्या केसमध्ये इथे बहात्तर हजार लोन घेतलं होतं. त्यानंतर पुढे लोन रिपेमेंट डेट, तुम्ही परत कधी भरलं त्याची डेट येईल आणि किती भरलं ते येईल. तर इथं व्याजासकट आपण भरलेलं आहे, टायमिंगवरती भरलेलं आहे, त्यामुळे इथे अमाऊंट आलेली आहे. तर अशी ही सगळी माहिती शेतकऱ्याला विचारायची आहे. शेतकरी जर म्हणत असेल ही सगळी माहिती बरोबर आहे तरच तुम्हाला पुढे जायचं आहे. तर इथे तुम्हाला सिलेक्ट ऑप्शनवरती टिक करायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, लेफ्ट साईडला ऑप्शन तुम्हाला आलेला आहे एक, त्या बॉक्समध्ये तुम्हाला टिक करायचं आहे. सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता काय विचारते पहा, is the loan amount show in the loan account acceptable. जी काही लोन अमाऊंट आहे, तुम्ही जे काही लोन काढलं होतं, भरलं होतं, ती अमाऊंट तुम्हाला इथं दिसते, तीच अमाऊंट तुमच्या पासबुकवरती सुद्धा असेल तर ही सेम आहे का आणि तुम्हाला हे ॲक्सेप्टेबल आहे का, तर ते सगळं तुमचं बरोबर असेल, तुम्हाला ही लोन अमाऊंट ॲक्सेप्टेबल आहे तर तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पण जर लोन अमाऊंट वेगळी आहे आणि तुम्ही काढलेलं वेगळं असेल तर तुम्हाला मात्र नो ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल.
तर जे काही तुम्हाला समोर दिसतंय ते आणि शेतकऱ्याचे जे काही कर्ज घेतलं होतं ते बरोबर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर खाली लोन अकाउंट होल्डर नेम, शेतकऱ्याचं नाव दाखवेल. त्यानंतर लोन अकाउंट जे काही कोणतं लोन अकाउंट कोणत्या बँकेचं होतं, कोणती शाखा होती, किती लोन घेतलं होतं, लो सेव्हिंग अकाउंट नंबर असेल, लोन अकाउंट नंबर असेल, इथे तुम्हाला पुन्हा दाखवलं जाईल. हे सगळं बरोबर आहे का एकदा चेक करायचं आहे. बरोबर असेल तर तुम्हाला खाली ओके बटन दिसेल, या ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, जे काही शेतकऱ्याची माहिती आहे, शेतकऱ्याचं अकाउंट पासबुक असेल, आधार असेल, आधार कार्ड असेल, त्याच्यावरती सगळी माहिती आणि ही माहिती बरोबर असणं गरजेचं आहे. तर ओके करूयात. ओके केल्यानंतर आता आपली ही सगळी माहिती आपण ॲक्सेप्ट केलेली आहे, सगळी माहिती आपली बरोबर आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला के वाय सी करायची आहे. के वाय सी करण्यासाठी खाली मोबाईल नंबर विचारेल. तर आत्ता शेतकऱ्याकडे जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. शेतकऱ्याला विचारायचं आहे की आत्ता तुमच्याकडे जो काही नंबर आहे तो नंबर इथे टाकायचा आहे. हा नंबर ओ टी पीसाठी लागणार नाही, फक्त के वाय सीसाठी लागणार आहे. तर मी इथं शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून घेतो. मोबाईल नंबर इथे टाकल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे आधार e-KYC, त्या बटनावरती हिरव्या रंगाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते काय म्हणतंय पहा की तुम्ही डिक्लेरेशन ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे, म्हणजे अटी आणि शर्ती जे काही आपल्याला मान्य आहेत ते आपण ॲक्सेप्ट केलेलं नाही आहेत, तर ते ॲक्सेप्ट करायचे आहेत. आता ते दोन ठिकाणी तुम्हाला ॲक्सेप्ट करावे लागतील. तर इथे पहा राईट साईडला दिलेलं आहे, इथं हे एक हा बॉक्स आहे, इथे एक तुम्हाला छोटा बॉक्स आहे त्यावरती टिक करायची आहे, इथे एक, त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे एक I agree to allow, तर ही एक, एक शेवटचा बॉक्स आहे तो, म्हणजे हे दोन तुम्हाला टिक करायचे आहेत. हे दोन टिक केल्यानंतरच तुम्हाला आधार e-KYC या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही आधार e-KYC या बटनावरती क्लिक कराल तर आधार नंबर दाखवला जाईल. शेतकऱ्याचा जो आधार नंबर आहे तोच इथं दाखवला आहे का हे एकदा कन्फर्म करायचं आहे. तर शेतकऱ्याचा आधार नंबर इथे बरोबर आहे का आणि आधार कार्डवरती बरोबर आहे का चेक करा. बरोबर असेल तरच पुढे तुम्हाला आता के वाय सी करायची आहे. तर इथे आपल्या केसमध्ये बरोबर आहे. त्यानंतर आता खाली विचारते तुम्हाला के वाय सीसाठी दोन ऑप्शन दिलेले आहेत. शेतकऱ्याची के वाय सी करण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे ओ टी पी आणि दुसरा ऑप्शन तो म्हणजे बायोमेट्रिक. तर शेतकऱ्याचा आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्ही मात्र ओ टी पी हा पहिला ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता, नाहीतर तुम्ही डायरेक्टली बायोमेट्रिक डिव्हाइस जोडायचं आहे. तर मी इथं बायोमेट्रिक डिव्हाइस जोडलंय, जे की शेतकऱ्याचा थंब घेऊन तुम्ही शेतकऱ्याचा थंब घेऊन बायोमेट्रिक डिव्हाइसने म्हणजे सेकंड ऑप्शनने के वाय सी करू शकता. तर इथे ओ टी पी जर असेल म्हणजेच शेतकऱ्याचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर डायरेक्टली ओ टी पी हा ऑप्शन इथे सिलेक्ट करा. जर नसेल तर दुसरा ऑप्शन तुमच्याकडे बायोमॅट्रिक आहे तर तुम्ही बायोमॅट्रिकसुद्धा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर इथे पहा, मी आता बायोमॅट्रिकने तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने होईल. ओ टी पी असेल तर ओ टी पी तुम्ही सिलेक्ट करून डायरेक्टली सेंड ओ टी पीवरती क्लिक करून सुद्धा करू शकता. ते सुद्धा मी तुम्हाला इथे दोन्ही प्रोसेस दाखवणार आहे. तर मी इथे समजा बायोमॅट्रिक हा ऑप्शन सिलेक्ट केला. आता ज्याचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही आहे त्यांनी डायरेक्टली बायोमॅट्रिक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर बायोमॅट्रिक सिलेक्ट केल्यानंतर पहा इथे डायरेक्टली जे काही मी मंत्राची लावलेली आहे डिव्हाइस, त्या डिव्हाइसचं नाव आलं आहे सिक्युअर मंत्रा. इथे जर तुम्हाला कोणतीच मशीन नाही आली, तुम्ही मशीन लावलेली आहे पण मशीनच इथे दाखवत नसेल, तुमची थंब मशीनच इथे दाखवत नाही आहे, थंब मशीनचं नावच दाखवत नाही आहे, तर तुम्हाला मात्र एक सेटिंग करायची आहे. सेटिंग काय आहे मी तुम्हाला दाखवतो. तर सर्वात पहिल्यांदा तुमचं जर इथे डिव्हाइस आलं तर डायरेक्टली तुम्हाला इथे व्हॅलिड you I डीवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट you I डीवरती क्लिक केल्यानंतर इथे के वाय सी होऊन जाणार आहे, म्हणजे आधार प्रमाणीकरण यशस्वीरित्या पार पाडलेले असं येणार आहे. पण जर तुम्हाला इथं डिव्हाइसच दाखवत नसेल तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे तुम्हाला काय करायचं आहे, तर एक नवीन टॅब ओपन करा. नवीन टॅब ओपन केलं की काय करायचं आहे, काय टाईप करायचं आहे तुम्हाला इथे Chrome double colon double slash आणि फ्लॅग्स, तर तुम्हाला क्रोमच्या फ्लॅगच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. तर हा जो शब्द आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, डिस्क्रिप्शनमधून तुम्ही हा शब्द कॉपी करून घ्या किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला टाकतो. तर ह्या फ्लॅगची सेटिंग करणं गरजेचं आहे. तर तुम्ही पहा Chrome double colon double slash flags इथे यायचं आहे. इथे हे टाईप केल्यानंतर एंटर करायचं. एंटर केल्यानंतर तुम्हाला हे एक्सपेरिमेंट्सचा टॅब ओपन होईल. इथे वरती तुम्हाला एक सर्च करायचं, काय सर्च करायचं आहे, बॉक्स आहे सर्च करण्यासाठी. इथे सर्च करायचं इनव्हॅलिड. इनव्हॅलिड सर्च केल्यानंतर तुम्हाला हे अलाव इनव्हॅलिड सर्टिफिकेट जे आहे ते एनेबल करणं गरजेचं आहे. आता हे माझं ऑलरेडी एनेबल आहे, तुमचं जर डिसेबल असेल तर तुम्हाला एनेबल करून घ्यायचं आहे. एनेबल केल्यानंतर पुन्हा के वाय सीची प्रोसेस करायची आणि इथे तुमचं डिव्हाइस जे आहे ते दाखवणार आहे. जर दाखवत नसेल तर तुम्हाला हे फ्लॅगची सेटिंग करणं गरजेचं आहे. तर मी आता डायरेक्टली इथे ओ टी पीनी करून टाकतो. तुम्हाला फ्लॅगची सेटिंग समजली, बायोमॅट्रिकनी कसं करायचं ते सुद्धा समजलेलं आहे. आता मी ओ टी पी करतो, तर मी इथं O T P option select करतोय आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करतो. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे सांगितलेलं आहे तुम्ही ओ टी पी पर्याय निवडल्यामुळे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी गेलेला आहे, तर तो ओ टी पी तुम्हाला टाकून व्हेरीफाय करायचा आहे. तर इथे आपण ओके करूयात.
आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल शेतकऱ्याचा तो पहा, तो जर असेल त्यावरती एक ओ टी पी आला असेल तो ओ टी पी टाका आणि पुढे तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीचा ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. जर नंबर लिंक नसेल तर डायरेक्टली तुम्ही पुन्हा प्रोसेस करा आणि बायोमेट्रिकच्या साह्याने करा. डिव्हाइस दाखवत नसेल तर फ्लॅगची सेटिंग मी आता तुम्हाला सांगितलेली आहे ती करायची आहे. तर आता मी इथं ओ टी पी आलाय, ओ टी पी टाकून घेतो आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करतो. तर तुम्ही पाहू शकता आपला ओ टी पी इथे सेकंदामध्ये व्हेरीफाय होईल आणि आपली इथे के वाय सी कंप्लीट झालेली आहे. तर पहा, आधार प्रमाणीकरण यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहे. नोंदणी पावतीची प्रिंट काढायची आहे आणि शेतकऱ्याला द्यायची आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे येणार आहात, तुम्ही इथे येणार आहात. इथं आल्यानंतर तुम्हाला जिथे तुम्ही मोबाईल नंबर टाकला होता शेतकऱ्याचा तिथेच तुम्हाला एक प्रिंटचा ऑप्शन आहे निळ्या रंगामध्ये, त्या प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि शेतकऱ्याला त्याची प्रिंट द्यायची आहे. तर ती कशी करायची आहे तर इथं पहा, खाली यायचं आहे. आता याची के वाय सी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आता फक्त याचं प्रिंट काढून द्यायचं काम आहे आपलं. इथं प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे काही शेतकऱ्याची तुम्ही के वाय सी केलेली आहे त्याची इथे तुम्हाला प्रिंट भेटून जाईल. प्रिंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची इथे पहा प्रिंट आलेली आहे. प्रिंटवरची माहिती बरोबर आहे का एकदा चेक करा आणि ह्याची प्रिंट शेतकऱ्याला देऊन टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ही सगळी पूर्णपणे तुम्हाला के वाय सी करायची होती. अशा पद्धतीने तुम्हाला तक्रार क्रमांक नाही असं आलं पाहिजे. तक्रार क्रमांक नाही जर आलं तर तुम्हाला काहीही टेन्शन नाही, निवांत राहायचं आहे. ही पावती कुठेही जमा करायची गरज नाही, तुमच्याकडेच ठेवायची आहे. जर तक्रार क्रमांक आहे आलं तर काय करायचं आहे, तक्रार क्रमांक आहे आलं तर तुम्हाला ही पावती घेऊन तहसील ऑफिसमध्ये कृषी अधिकारी असतील त्यांना ती जमा करायची आहे. कधी? तक्रार क्रमांक आहे आल्यावरती. तक्रार क्रमांक नाही आलं तर काही करायचं नाही, तुमचे पैसे तुम्हाला भेटून जातील. अशा पद्धतीने के वाय सी करायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.